छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी शिवसेना केंद्रीय मंत्री खासदार प्रतापराव जाधव आणि जिल्हा संपर्क प्रमुख गोपीकिशन बाजोरिया यांच्या सूचनेनुसार शिवसेना जिल्हाध्यक्ष अश्विन नवले यांच्या नेतृत्वाखाली मूर्तिजापूर तालुक्यातील शिवसेनेच्या वतीनं दिनांक पाच मार्च दोन रोजी अकोला नाका कंझरा कवडे येथे वाल्मिक कराड यांच्या कृत्रिम पुतळ्याला फाशी देण्यात आली आहे व शासनाकडे सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी वाल्मीकरार आणि त्याच्या साथीदाराला फाशी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे यावेळी तालुका प्रमुख दीपक पाटील तांदळे शहर प्रमुख गौरव मोरे उप तालुका प्रमुख निर्भय खरबडकर संतोष शिंगारे उमेश चिंते पंकज बांगल सुधाकर गोपाकर सर्कल प्रमुख शरद हिंगड संतोष कोरडे अनिल काळे अनिल राहिलकर आदी शिवसेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते नमस्कार जय शिवराय शिवासेना तालुका प्रमुख मूर्तिजापूर बीड जिल्ह्यातील मसाजोग येथे जी दुर्दैवी घटना घडली त्यामध्ये ते या दुर्घटनेमध्ये बळी पडलेले तेथील सरपंच संतोष भाऊ देशमुख यांची जी निर्दयपणे व क्रूरपणे जी हत्या करण्यात आली तसेच त्या हत्या केल्यानंतर पण त्या ज्या शरीराला वेदना देण्यात आल्या या माणुसकीला काळिंबा भाट फासणारी ही जी घटना आहे याचा आम्ही संपूर्ण शिवसैनिक तालुक्याच्या वतीने आम्ही निषेध करतो व वार्मिक कराडला या निर्दयी निराधम माणसाला शासनाकडून लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी ही आमची विनंती आहे मासाजोग जिल्हा बीड या ठिकाणी एक माणुसकीला काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे आणि या मस्ताजोग येथील सरपंच संतोष देशमुख या अपराध सरपंचा निर्गुणपणे हत्या करून करार त्याचा मास्टर माइंड याचे सगळे चित्रीकरण हे जनतेसमोर आलेले आहे अशा नराधमाला ही फाशी झालीच पाहिजे या निमित्ताने आम्ही मूर्तिजापूरचे सर्व शिवसेना पदाधिकारी ही शासनाकडे मागणी करीत आहोत की अशा नाराधम व्यक्तीला फाशी ही झालीच पाहिजे झालीच पाहिजे झालीच पाहिजे न्यूज जैन महाराष्ट्रासाठी नितीन टाले अकोला